नमस्कार. आज एक महत्त्वाचं परिपत्रक जाहीर झालेलं आहे. या परिपत्रकानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना उन्हाळ्याची सुट्टी केव्हापासून होणार आहे, तसेच शैक्षणिक वर्ष 2024-25 केव्हा सुरू होणार आहे, याबाबतचं हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आज आपणाला प्राप्त झालेलं आहे. तर आज आपण या परिपत्रकानुसार सुट्टी केव्हा लागणार आहे व नवीन शैक्षणिक वर्ष केव्हा सुरू होणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. पहा, शिक्षण संचालनालय, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व आणि शिक्षण निरीक्षक उत्तर, पश्चिम, दक्षिण, बृहन्मुंबई. विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळाची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत. संदर्भ शासन परिपत्रक संकीर्ण 2023 प्रक्र 105 SDC दिनांक 20 एप्रिल 2023नुसार. पहा, उपरोक्त संदर्भीय पत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळ्या सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. पहा, या जे आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्टी आणि नवीन शैक्षणिक वर्ष कधी सुरू होणार हे का निर्णय घेतलेला आहे, तर राज्यातील सर्व शाळा एक वाक्यता असावी आणि सुसंगती असावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाहूया आपण काय आहे निर्णय. 1, राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. त्यानंतर 2, राज्यातील इतर मंडळांच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. 3, पुढील शैक्षणिक वर्ष सन 2024-25मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळांच्या शाळा शनिवारी दिनांक 15 जून 2024 रोजी सुरू करण्यात याव्यात. यावरून आपल्याला असं समजतं की यावर्षीची आपल्याला उन्हाळी सुट्टी 2 मे 2024पासून सुरू होणार आहे आणि आपल्या सर्वांच्या शाळा भरणार आहेत 15 जून 2024, वार असणार आहे शनिवार. तसेच जर इतर मंडळाच्या शाळेमध्ये काही महत्त्वाचे उपक्रम राबवण्यात येत असतील तर त्या शाळांनी त्याबाबत निर्णय घ्यायचा आहे त्यांच्या स्तरावर. आणि 4, पहा, विदर्भासाठी एक वेगळा आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला पहा माहीत आहे की अतिशय उष्ण हवामान आहे, उष्णता असते. त्यामुळे जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याची सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा 30 जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक 1 जुलै 2024पासून सुरू करण्यात याव्यात.
वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. यावरून आपल्याला समजतं की राज्यातील सर्व शाळांना 2 मे 2024पासून सुट्टी होणार आहे आणि विदर्भ वगळता इतर शाळा आपल्या 15 जून 2024ला भरणार आहेत आणि विदर्भातील शाळा 1 जुलै 2024पासून सुरू होणार आहेत. ही बाब सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी ध्यानात घ्यायची आहे. अशा प्रकारे उन्हाळी सुट्टीबाबत आणि नवीन शैक्षणिक वर्षे केव्हा सुरू होणार आहे याबाबतचं हे नवीन परिपत्रक आज आपणाला मिळालेलं आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया असाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.